हा पूर्ण हेवी पट्टा आणि हे सगळं मटेरियल किलोवर भेटतं.
तर मित्र इथं बघू शकता तुम्ही आर्टिफिशियल सर्व आहे ना, ह्या माळा आहेत ना, त्याचं आयडिया घेऊन आपण मग हा पण सेटअप बघू शकता गुलाबाचा किती छान असा बॅकग्राऊंडला बघू शकता. तर बॅच बॉक्स हे जे शॉप आहे ना मित्र, ते पहिल्याच वर्षी दादानी ओपन केले.
हा मखरचा आहे 4000चा पीस आहे. हा पूर्ण वेल्वेट मध्ये केलेला आहे.
यासाठी मित्र कुर्ला स्टेशन आहे, इकडे लेफ्ट राईट मारला ना की कुर्ला स्टेशन आणि इकडे हा पूर्ण मदर Dairy Road आहे आणि हा समोरच हा शॉप आहे बॅश बॉक्स. चला आता आपण जाऊया. तर मित्र हो, गणपती आहे ना काही दिवसावर आलेत आणि आपली खरेदी आहे ना चालूच आहे. नवीन नवीन शॉप आपण दाखवत असतो गणपतीच्या डेकोरेशनचे. तर नमस्कार मित्रो, मी हर्षद साखरकर, हर्षद साखरकर ब्लॉग या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रो आज आहे ना आपण कुर्ला ईस्टला आलो आहे, नेहरू नगरला, आणि इथं बॅच बॉक्स म्हणून आहे ना खूप छान असं गणपतीच्या मकरांचं आणि पूर्ण तुम्हाला जे ॲसेसरीज पाहिजेत ना गणपतीच्या मकराचे आणि छोट्या छोट्या गणपतीच्या मूर्त्या पण आहेत त्या तुम्हाला इथे मिळून जातील. तर त्या दादाकडून आपण ॲड्रेस इथला प्रॉपर जाणून घेऊया आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा पहिलं.
नमस्कार, प्रशांत जयराम सदाफुले.
तर हे तुमचं शॉप कधीपासून ओपन झालं?
1 डिसेंबर 2024.
म्हणजे आता 2024ला.
हा रिसेंटली आहे, नवीन शॉप आहे आपला.
तर आता आपल्याला दादा आहे ना, आपला मराठी माणूस आहे, त्यामुळे सपोर्ट करण्यासाठी आपण खास करून ब्लॉग करण्यासाठी आलो दादाकडे. तर चला आता आपण तुमच्या मार्केट ह्याच्यामध्ये काय आहे शॉपमध्ये दाखवा.
या जसं आपले माझे जे शॉप आहे ते 12 महिने 12 सीझन, म्हणजे जो काही सण येतोय, जो काही इव्हेंट असेल, सणावाईज आपल्याकडे चेंज होतं.
सणावाईज तुमच्याकडे
सीझनल शॉप आहे, प्लस बर्थडे 12 महिने आहे, हळदी मेहंदी डेकोर 12 महिने आहे, baby shower, name ceremony, anniversary या सगळ्या गोष्टींसाठी लागणारं सगळं सामान आपल्याकडे अवेलेबल असतं. हा, प्रत्येक तुम्ही जी मागाल ती गोष्ट आपल्याकडे अवेलेबल आहे. असं
आणि मी काय बोलतो, आता प्रत्येकाला समजा ऑनलाईन एखादं मागवायचं मकर किंवा काय वस्तू तर ते कसं?
मागू शकतात. माझा जो व्हॉट्सअप नंबर आहे जो आता तुम्ही हायलाइट करणार आहात त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअपला करा. तुम्हाला जी गोष्ट दुकानामधली आवडले त्याचा फोटो टाका, त्याचा तुम्हाला मी रेट सांगू, कुरिअरचे चार्जेस सांगू, तुमच्यापर्यंत ती गोष्ट मिळून जाईल. आता हा जसा गणपतीचा सीझन चालू झालाय तर गणपतीच्या सीझन प्रमाणे आपण लटकन, तोरण, मकर या सगळ्या गोष्टी आपण इथे ठेवलेल्या आहेत. जागेअभावी काही मकर आम्ही डिस्प्ले केलेले नाहीयेत.
हो, आणि छोट्याशा जागेत खूप काय बसवले दादा.
हा
चला आता आतमध्ये आपण कलेक्शन बघूया सगळं. हां, लावलाय ना मकरचा, त्याची काय प्राइस असेल?
ठीक आहे सर. हा मखरचा आहे 4000चा पीस आहे. हा पूर्ण वेल्वेट मध्ये केलेला आहे. आता हा फोल्डिंग सिस्टम वाला मखर आहे. जसा हा फोल्डिंग आहे, आता हे बाजूला जे आहे हे पूर्ण वेगळं होतं, हे तुम्ही इथून काढू शकता.
हां हां, सर्व इको फ्रेंडली आहे.
हा, हे सगळं इको फ्रेंडली आपण बनवलेलं आहे, लोकांना इझिली कॅरी करू शकतात. आता हा कस्टमर जिथे उभा आहे, जे ऑलरेडी सोल्ड आउट आहे, असे तुम्हाला बनवलेले आपल्याकडे आहेत, स्टॉकमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला जिथे डिलिव्हरी पाहिजे तर डिलिव्हरी पण भेटेल. म्हणजे आम्ही आता हा मखर जसा नारायणगाव, जळगाव, नाशिक, नांदेडला पण पाठवलाय, तसं आम्ही इथून ST parcel सेवाने कंडक्टरकडे हा पीस आम्ही पाठवतोय, ST ने जातोय.
STने जातो.
म्हणजे कुणाला जसा एरिया वाईज आहे तसा कुरिअर चार्जेस वेगळे लागतात, तसं आम्ही हा पीस पाठवतोय. जसं हा मूर्तीच्या हिशोबाने आता बघा इथे 6 इंचाचा चौरंग आहे आणि 21 इंचाची मूर्ती आहे. म्हणजे या मूर्तीच्या पीसमध्ये एक 1.5 फुटापासून ते 2.5 फुटापर्यंत मूर्ती सुटेबल याच्यामध्ये बसू शकते.
तसंच अजून एक पीस आहे आपल्याकडे, या बाजूला दाखवतो. आता हा एक मूर्तीचा सेट आपण उभा करून ठेवला आहे. याच्यामध्ये मूर्ती ठेवून दाखवलेली आहे, 21 इंचाची मूर्ती आहे आणि पूर्ण मखरा 2x4 open केला जातो. पाठी सगळे सगळीकडे फुलांचे गुच्छ लावला आणि वेलवेटचा हा वरतून ओपन आहे.
वरतून ओपन असेल का?
जर कुणाला याच्यावर असं वर छत्री काढून हवी असेल तर ते पण आपण काढून देतो. कोणाला छत्री पाहिजे तर बनवून देतो. हा पूर्ण सेट आहे 5,000चा, मूर्ती आहे 7,000ची आणि मूर्ती सकट हा सगळा सेट घेतला.
5,000. म्हणजे मूर्ती पण तुम्ही देऊ शकता सोबत, सुटेबल आहे ना त्याला.
हा मूर्ती जर पाहिजे तर 12,000 रुपयाचा सेट आहे ना. मूर्ती मखर 12,000 रुपयाचा सेट आहे. समय वाढवल्या तर अजून 1,500 रुपये वाढणार. 1,500 रुपये जोडीची समय आहे 5 लाईनची.
ऑल सेट.
ऑल सेट तुम्हाला 13,500 मध्ये ॲज it is भेटेल तुम्हाला. तुम्ही हा पाहू शकता मखरा पूर्ण रेडीमेड मखर आहे, पण हा पण फोल्डिंग सिस्टम मध्ये बनवलेला आहे. हा मेटलचा स्टँड आहे, म्हणजे दरवर्षी तुम्ही फुलं वगैरे चेंज करू शकता.
रिंग मेटलच आहे का?
ही मेटलची रिंग आहे, मेटलच्या रिंगवर आपण स्पंज वगैरे फिरवून त्याला फुलं लावलेले आहेत. हा पट्टा पाईप मध्ये बनवलेला आहे, वरचा पण पट्टा पाईप मध्ये बनवलेला आहे, फोमच्या शीट मध्ये नाही बनवला. आपण पूर्ण काम पाईप मध्ये करतो. जसं मार्केटमध्ये 6 फुटाचा पट्टा भेटतो, पण पाईप हा तुम्ही किती पण फूट लांब बनवू शकता, म्हणून हा पूर्ण कव्हर जो आहे तो 8 फुटाचा आहे. आणि हा पूर्ण मखर जो दिसतोय तुम्हाला लाईट, झुमर, लटकन, ह्याच्यामध्ये आपण एक वॉर्म लाईट लावलेली आहे. वरचा फरचा कपडा, ह्या झुमर मध्ये पण लाईट आहे, पाठीमागं फुलांची चादर आहे. वरची रिंग 3 फुटाची आहे, खालची रिंग 3 फुटाची आहे आणि ह्याच्या पाठीमागं 2 रॉड आहेत ज्याची हाईट 4 फूट आहे. म्हणजे या टोटलची मखरची जी साईज आहे 3 फूट 4 फूट. हा 3 फुटाचा सर्कल आहे आणि हाईट 4 फूट आहे.
मोठी मोठी बसू शकतात.
याच्यामध्ये अडीच एक हा याच्यामध्ये 1.5 फुटापासून ते 2.5 फूट 2.75 फूट मूर्ती याच्यामध्ये बसू शकते आरामात, काही प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये.
1.5-2 फुटाची
याची प्राइस आहे 12,000 रुपये. जसं पाहू शकता तुम्ही आपल्याकडे मूर्त्या पण आहेत. तसं त्या अगोदर मी तुम्हाला डेकोरेशनचा आयटम पूर्ण कव्हर करतो. पाहू शकता वर लटकन्स आहेत, बऱ्याच प्रकारचे लटकन आहेत आपल्याकडे, जवळजवळ 100 प्रकारचे लटकन आहेत. जागेअभावी आम्ही इथे जेवढे बसतात तेवढे लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता इथे.
त्या असे सिंगल सिंगल माळा घेतली तर कितीला मिळेल ते?
हा हे सगळं अवेलेबल आपल्याकडे 60 रुपयापासून 50 रुपयापासून वेगवेगळी माळ. आता ही 30 रुपयाची माळ आहे, जसं तुम्ही पाहू शकता ही आपण 60 रुपयाला विकतोय. हा जो नारळ, ह्याच्यामध्ये नारळ असल्यामुळे याची कॉस्ट वाढते. हा 90 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, साईज प्रमाणे त्याची साईज चेंज होत राहते.
हे कसं सिंगल?
हे 150 रुपये.
150 रुपये.
हा
आणि हे फुलांचे असं घेतलं तर
हा बुके आहे, हा 200 रुपये, 250 रुपये, साईज प्रमाणे.
पूर्ण दोन्ही फुलं
एक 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 कलर, एक कलर, एक कलर, हा एक कलर आहे 200 रुपयाचा.
एक कलर 150 रुपये,
हा बघा आपण क्वांटिटी मध्ये रेट विकतोय.
200 रुपये.
हा क्वांटिटीचा फ्लॉवरचा रेट आहे 200 रुपयाला आपण हा बंच विकतोय. त्याच्यामध्ये साईज मोठी घेतली तर तो 250 आहे, कुठला 260 आहे.
काही झुंबरची काय प्राइस आहे दादा? खूप छान दिसतं.
हा झुमर आहे होलसेल प्राइस.
त्याच्यामध्ये लाईट आहे का?
हा याच्यामध्ये पण पूर्ण लाईट आहे, LED आहे.
LED आहे.
वरून जेव्हा लाईट लावतो हा पूर्ण चालू होतो.
किती याची प्राइस आहे?
हा रिटेल प्राइस 3000 आहे. जर तुम्ही बोलला तर आपण बार्गेन करून हा आपण कमी करून देणार.
ह्या माळा कशा बोलला? त्या कलरचं?
ती थोडी कॉस्टली आहे. आता त्याच्यामध्ये जसं वर्क केलेलं आहे तुम्ही पाहू शकता, मोतीचं पूर्ण वर्क आहे, पूर्ण जाड अशी भरदार माळ आहे ती.
हा, मोतीचं वर्क बारीक बारीक.
त्याच्यावर रेट दिलाय 240 रुपयाची एक सिंगल माळ आहे ही.
हा पूर्ण हा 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 सिंगल माळ लिहिले
या पण जर तुम्ही क्वांटिटी मध्ये घेताय तर क्वांटिटी मध्ये आपण रेट कमी करून देणार त्याचा.
हा कमी कमी. हे काय प्रकार आहे नवीन दिसतो?
चेरी ब्लॉसम, याला चेरीचा हा हा पाहू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये चेरी आहे.
हा, चेरी ब्लॉसम. हा पूर्ण एकच असं म्हणजे कुंडीमध्ये वगैरे लावायला.
हा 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 हे दोन असे पीस आहेत.
हा हा, दोन साईडला दोन असं गणपतीच्या साईडला लावून
हा, 220 रुपये जोडी. हा, हे तुम्ही पाहू शकता, याला मिस्टेरिया बोलतात. हा 12चा पीसचा पॅकेट आहे आणि 300 रुपयाला 12 पीस मिळतात.
आपण असं घरी नेऊन पण कस्टमाइज बनवू शकतो ना स्वतःच्या आयडियाने पण.
हो, आता तुम्हाला हे घरामध्ये कुठे लावायचं आहे, कसं लावायचं आहे, तुम्ही हे लावू शकता.
हा, बॅक साईडला. हा पूर्ण एकच आहे का सेट का सिंगल सिंगल आहे?
त्याच्यामध्ये हा 12 पीसचा सेट असतो, 12 पीसचा सेट आहे, 300 रुपये.
12 पीस म्हणजे एक डझन. एक डझन पूर्ण कितीला पडतील? 300 रुपयामध्ये.
हा, त्याच्यामध्ये कलर आहेत आपल्याकडे, पिंक आहे.
बघू शकता मित्र, हे असं बॅक साईडला सोडण्यासाठी पण मस्त आहे आर्टिफिशियल.
हा, बॅक साईड म्हणा किंवा डेकोरेशनच्या मध्ये मध्ये तुम्हाला कुठे सोडायचे असेल तर तुम्ही ते सोडू शकता. तसंच इथे आपल्याकडे हे सगळे फ्लॉवर पॉटचे बुकेचे झाले. हा वेली आहेत, 150 रुपये पाकिट येणार, 5 पीसचं पाकिट आहे, वेलींचं पाकिट आहे 150 रुपयाला. तसंच आपल्याकडे तोरण आहे, हा फोकस आहे, गणपतीवर मारण्यासाठी फोकस आहे.
हा फोकस आहे.
यामध्ये पण सायझेस अवेलेबल आहेत. या आता आपण लावलेले नाही आहेत, यामध्ये साईज अवेलेबल आहे. तोरण लटकन जे पाहिजे असेल, म्हणजे कर्टन बोलतात त्याला, जे लाईटी असे एक एक फुटावर एक एक लाईट असेल त्याच्यामध्ये, ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. कलर कलरच्या माळा आहेत, झुंबर आहेत.
हा, हे कसं आहे सिंगल? हा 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 चंदन कलरचा.
कुठला? हा चंदन कलरचा झुंबर तुम्हाला 250 रुपयाचा झुंबर आहे. त्याच्यामध्ये पूर्ण भरी, हा एक झुंबर आहे, असं पूर्ण भरीव नाहीये, सिंगल सिंगल माळा आहे त्याच्यामध्ये.
हा पूर्ण एकच आहे का?
मग तो सिंगल एक 250चा आहे.
त्या बाजूचा पर्पल आहे, पिंक आणि व्हाईट.
हा 120 आहे. मग पाहू शकता गणपतीच्या बाजूला ठेवण्यासाठी आपल्याकडे लोड पण आहे आणि ह्याच्यामध्ये कलर पण अवेलेबल आहे.
खूप भारी आहे.
हा खणामध्ये आहे.
हे काय आपण दरवर्षी 2-3 वर्ष पण वापरू शकतो, विसर्जन नाही केलं तर.
हा आरामशीर. आता हा कापूस आहे आतमध्ये पूर्ण भरलेला, तुम्ही पाहू शकता सॉफ्टनेस पूर्ण आहे, बाजूला डायमंड लावलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे कलर ऑप्शन पण अवेलेबल आहेत. जसं पट्टा म्हणतो, तर पट्टा तुम्हाला कोणत्या फुलांमध्ये बनवून पाहिजे असेल तर त्या फुलांमध्ये आपण पट्टा बनवून देणार. आणि आमच्याकडे जो फुटे बनवलेले आहेत हा मल्टी कलर आहे, हा मल्टी कलर सिंगल कलर आहे बघा.
मल्टी कलर आहे ना हे? आणि सिंगल कलर कसा तो?
आता हा ह्याचा रेट कसा असतो, हा पण आता हा कसा आहे ना, ऍक्च्युली हा बघा तुम्हाला सांगतो मार्केटमध्ये फुलांचे रेट कसे असतात, समोरचा गिऱ्हाईकांना कसा पटवतात आणि कसा उल्लू बनवतात, असं आम्हाला माहिती आहे मार्केटमध्ये काय चालू आहे.
ही अशी कमानी पण होऊ शकते का?
तर मार्केटमध्ये ह्या फुलांचा रेट असतो लाईन वाईज. आता हा 5 लाईनचा पट्टा आहे, तर 5 लाईनचा पट्टा असतो 300 रुपये फूट, म्हणजे याची प्राइस झाली 1800 रुपये, पण आपण हा 1500ला देतोय. तसा फुलांची जी लाईन असते, किती फुलं वापरल्यात त्या फुलांच्या प्रमाणे त्याचा रेट डिक्लेअर होतो, तसा आपण याचा रेट सांगतोय. पण आपल्याकडे मार्केटपेक्षा तुम्हाला स्वस्तच भेटेल. आता जसा इथं पाहू शकता हा ग्रीन कलरचा पट्टा आहे, पूर्ण हेवी पट्टा आहे.
हा ग्रीन कलर पण मस्त
हा पूर्ण हेवी पट्टा आणि हे सगळं मटेरियल किलोवर भेटतं.
किलो
हा, मग मार्केटचा पट्टा उचलून बघायचा आणि माझा पट्टा उचलून बघायचा. मी हक्काने सांगतो, हा मटेरियल आपण भरदार भरलेला आहे.
नाही, मटेरियल चांगलं आहे.
पट्टा 2000चा आहे.
आणि हे दादा सर्व मेकिंग तुम्ही स्वतः करता का?
हे सगळं आपण स्वतः करतो. आपण कुठून विकत आणून असं रिटेलिंग वगैरे नाही करत आहे. मखरचं जे स्वतः करतो ते सांगायला काय लाज नाहीये, जे आणतो ते आणतो.
बरोबर आहे.
ठीक आहे. त्याचप्रमाणे हे बघा, सिंगल कलर लटकन आहेत, होलसेल प्राइस 70 रुपये.
हां, 70 रुपये एक माळ.
हा, 70 रुपये एक माल होलसेल प्राइस. याच्यामध्ये 5 ते 6 कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ही मोगरा टाईप ही सिंगल ही प्लास्टिकमध्ये 70 रुपये.
ही पण 70.
त्याच्या बाजूची कोंड्यावाली
ही गोंड्यावाली महाग आहे, ही गोंड्यावाली थोडीशी हेवी रेंज आहे.
नाही, ते आतमध्ये डबल डबल कलर दिलेत ना, मध्ये पिंक आहे, गोंडा आहे, इथे तीन गोंडा आहे ना.
हा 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 मल्टी कलर आहे. ही 140ची आहे. आता तुम्ही पाहू शकता आपल्याकडे हा रेडीमेड मखर आहे, आपण हा स्वतः बनवतो. ह्याला पाठीखाली 2 स्टँड दिलेले आहे, त्याच्यावर हा उभा राहतो. इथे बघा बाजूला 2 अशा आसनासारखे आपण हे दिलेलं आहे. हे पण रिमुवेबल आहे, हे फोल्डेबल आहे, हे तुम्ही इझिली काढून ठेवू शकता.
ह्यात किती फुटाची मूर्ती बसेल अंदाज दादा?
एक 1.25 फूट, 1 फूट ते 1.25 फूट.
1.25 फुटाची.
जर पाटावर बसवत असाल तर 1.5 फुटाची मूर्ती पण याच्यामध्ये बसेल, पण उभी मूर्ती.
हा पूर्ण फायबर आहे पूर्ण,
फायबर नाही, खाली हा पुठ्ठा दिलेला आहे, पाठीमागं फायबर आहे, त्याच्यावर वेल्वेटचं स्टिकिंग केलेलं आहे आपण.
काय काय याची प्राइस काय असेल?
हे पण 1500. हे बघा हा पण वेगळा होतो, हा फक्त 1500.
1500 रुपये. हे सर्व तुम्ही ना फोल्ड करून घेऊन जाऊ शकता.
हा हा पूर्ण पीस निघू शकतो. ह्याच्यामध्ये लाईट लावून घेतली तर 300 रुपये लाईटचे वाढणार. याला लाईट लावून आपण देऊ शकतो.
म्हणजे अशी ही भेटणार का LED?
अशी खालून याला लाईट येणार, LED ची लाईट येणार, स्ट्रीप लाईट येणार, 300 रुपये वाढणार.
LED हां, ती लावून घेतली तर 300 रुपये वाढणार, म्हणजे 1800 रुपयामध्ये मिळेल.
हा 1800 रुपयाला मिळेल. हो, आता 1500-1800ची रेंज आहे. त्याच्यामध्ये अजून एक पीस आहे, तो पण दाखवतो. हा स्क्वेअर मध्ये आहे, हा राऊंड मध्ये आहे.
कसं आहे ह्याच्यामध्ये थोडा वेगळा पॅटर्न आहे बॅक साईडला फक्त.
हा सेम आहे, सेम आहे.
ह्याची काय प्राइस असेल? आणि अशीच फोल्ड करून आपण कुरिअर करता का तुम्ही?
हा हे बघा सेम, हा असा दिसेल.
हां, मस्त. हा वेल्वेट वर्क आहे थोडा.
हो हो,
त्याच्यामध्ये लाईट वगैरे लावून देऊ शकता का?
हा देऊ शकतो.
तर बॅच बॉक्स हे जे शॉप आहे ना मित्र, ते पहिल्याच वर्षी दादानी ओपन केले आणि आपल्या मराठी माणसांनी नक्की इथे येऊन शॉप व्हिजिट करू शकता. तर मित्र इथं बघू शकता तुम्ही आर्टिफिशियल सर्व ना ह्या माळा आहेत ना, त्याचं आयडिया घेऊन आपण मकर इथं छान असं बनवू शकतो. हे बघू शकता इथं बनवलेले पण तुम्हाला पाहायला मिळते. इथं गुलाबाचं रिंग आहे बनवलं.
चला आता आपण आलो आतमध्ये. आपण आता सांगतो मूर्त्यांची माहिती. मूर्ती आपल्याकडे आहे 6 इंचापासून ते 2.5 फुटापर्यंत. आता मातीची मूर्ती आहे ती 6 इंचापासून ते 1.5 फुटापर्यंत आहे. ऑलरेडी भरपूर मूर्त्या बुक झालेल्या आहेत, तरी पण आपल्याकडे अजून थोडाफार स्टॉक अवेलेबल आहे. तसंच
किती दिवस अगोदर बुकिंग केली पाहिजे तरी?
तर तसं काय नाही, आता आपण मूर्त्या तर 2 महिने अगोदर आपल्याकडे.
समजा अजून आता 17-18 दिवस बाकी आहेत, समजा आज कोणी व्हिडिओ पाहून बुक केली तर किती दिवसामध्ये मिळेल?
हां, मूर्ती आपल्याकडे रेडी आहे, तुम्ही आत्ता पाहिजे तर आत्ता घेऊन जाऊ शकता.
रेडी नाही, पण डिलिव्हरी पण तुम्हीच देता की न्यायला?
डिलिव्हरी असं गाव साईड असेल किंवा लांब असेल, पुणा असेल, तसं नांदेड, नाशिक, मुंबईत आपण डिलिव्हरीचा काय प्रॉब्लेम नाही.
हां, मुंबईतच असेल तर
इथून ओलामध्ये मूर्ती टाकून आपण पाठवतो. जर आता कोणाला होम डिलिव्हरी बॉक्स पॅकिंग वगैरे पाहिजे तर त्याचे आपण चार्जेस लावतो आणि समोरच्यांना सांगतो.
इथे शाडूच्या मातीच्या पण आहेत आणि हे पण आहेत, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या.
हां, फक्त रिक्वेस्ट अशी आहे की शाडूच्या मातीच्या मूर्त्या ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा ट्रान्सपोर्टमध्ये गॅरंटी नाही घेतली जात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो.
हम्म, हम्म.
POPची मूर्ती तुम्ही बिंदास अख्ख्या वर्ल्ड वाईडमध्ये पाठवू शकता.
असं.
हा, शाडूच्या मातीची मूर्ती काळजी घ्यावी लागते, खूप खबरदारी घ्यावी लागते, नाजूक मूर्ती असते, त्याच्यामुळे आम्ही डिलिव्हरी टाळतो.
बरोबर आहे.
POPची मूर्ती तुम्ही मागा, तुम्हाला घरपोच मिळून जाईल.
बिनधास्त. हो. बघूया आता आपल्याकडे कोणत्या कोणत्या मूर्ती अजून बाकी आहेत.
ठीक आहे, तर इथे तुम्ही पाहू शकता ही शाडू मातीची मूर्ती आहे 6 इंचामध्ये.
सायन्समध्ये घरगुती आपल्या 1.5 दिवसाच्या गणपतीसाठी मस्त छोटीशी आहे ना.
हो, सुंदर बघा, पाहू शकता शाडू माती पूर्ण आतमधून आहे.
हो. ही कशी विसर्जन करायला पण बरी पडते आहे ना, समजा छोट्या मूर्ती आपण विसर्जन करतोय तर ही.
हां, 6 इंच आहे, 8 इंच आहे, 1 फूट आहे. हे सगळ्या शाडू मातीच्या मूर्ती छोट्या साईजमध्ये
वा, छोट्या साईजमध्ये काय ह्याची आता ह्याची प्राईस काय असेल छोट्या छोटी?
1500 रुपये शाडू माती.
1500 रुपये.
हां,
वा. आणि ही?
ही 2000
2000. आणि त्याच्या मागची थोडी मोठी?
सेम आहे.
सेम.
आता हे जसं लोकांना वाटतं हाईटमध्ये कमी असेल तर रेट कमी असतं, पण ती मूर्ती बाजूने वाढते तर त्याचा रेट वाढतो, मटेरियल जास्तच जातं ना त्या हिशोबाने.
हां, असं आहे. हां, बरोबर बरोबर आहे. हां
1 फुटामध्ये ड्रॅपरी केलेली मूर्ती तुम्हाला दिसते.
हां
ठीक आहे, मातीची मूर्ती नाही आहे, POPची मूर्ती आहे, पण ड्रॅपरी एवढा सुंदर केलं आहे आणि एवढा नाजूक पद्धतीने करावे लागतं.
हां. हो,
जेवढी लहान मूर्ती तेवढं जास्त हाताळावं लागतं, त्याच्यामुळे त्याची प्राइस आपण ठेवतोय.
बरोबर आहे. हे पण प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे?
हा, POPची मूर्ती.
हां हां. ही?
आता हा चेस खेळतोय मूर्ती, 1.5 फूट साईज आहे, पाहू शकता तुम्ही. ह्याची आपण रील पण बनवलेली, जास्त व्हायरल होते, याला व्ह्यूज पण मिळतात आहे चांगले. तुम्ही पाहू शकता ओरिजिनल चेसच्या कवड्या पण ठेवलेल्या आहेत.
हो हो. हे चिपकवलेत का खाली?
हो हो, काही चिपकवल्यात, काही तशाच ठेवल्यात.
हां. हम्म.
कस्टमर येतो, गणपतीसोबत चेस खेळून जातो.
हां. <laughs> ही?
हा राम अवतार आहे, पाठीमागे बाणांचा हे ठेवलेला आहे त्यांचा.
हो.
हा राम अवतार मूर्ती आहे, 2 फूट सुंदर अशी ड्रॅपरी केलेली मूर्ती आहे, पाहू शकता तुम्ही. आता 1.5 फूट मध्ये, ही 1.5 फूट मध्ये आहे, ग्रे कलर ड्रॅपरी केलेली आहे सुंदररित्या.
हां.
हातामध्ये 2 फुलं देखील ठेवलेले आहेत, मोदक पण आहे.
हो, हे आर्टिफिशियल फुलं आहेत, खरी वाटतात.
देता घेता, जसं देता घेता म्हणतात तसे देता घेता ही मूर्ती आहे.
हां हां हां. ही नॉर्मल कोचा.
हा, ही 21 इंच आहे, 21 इंच आहे.
हां.
पेशवा वेटेपासून पाठीमागे टेकून बसलेली मूर्ती आहे. असा त्याची जी विड्थ आहे, पुढे थोडीशी लांबडी आहे, त्याच्यामुळे ह्याची विड्थ आहे 1.5 फूट, हाईट 21 इंच.
हम्म, हम्म. असं.
हा बघा, हा आमचा सगळ्यात लाडका बाप्पा मस्त मध्ये चेअरवर बसला आहे.
हां.
जसं काय आपण घरामध्ये एखाद्या मित्राच्या घरी जाऊन उलटा बसतो किंवा हॉटेलमध्ये जाऊन उलटा बसतो.
बोल. हां, तसं खुर्चीमध्ये बसतो त्याप्रमाणे.
हा खुर्ची पण तशीच आहे, व्यवस्थित कलर मारलेला आहे, हातावर असा सुंदर बटरफ्लाय आहे.
हो.
ही माझी आवडती मूर्ती आहे.
हो का?
आता इथे बघा, सेम मूर्ती आहे जी बाजूला आहे ती फक्त लाल कलर मध्ये आहे.
हो हो.
हा सिद्धिविनायक कलर मध्ये, हो सिद्धिविनायक कलर मध्ये.
ती या साईडला दाखवते.
ह्यांची या मूर्तींची जी स्पेशालिटी आहे मी सांगतो. तुम्ही गणपतीचं आपण बघतो की आपण डोळ्याची आखणी बघतो, तर माझ्याकडे मी स्पेशली ते सांगतो की तुम्ही गणपती जेव्हा बुक करता तेव्हा गणपतीचे डोळे बघायचे, जेणेकरून त्याच डोळ्यांमध्ये आपल्याला देवाचं रूप दिसतं आणि आपल्याला त्याचा आशीर्वाद चांगल्या पद्धतीने मिळतो.
हम्म. हां, दिसतं. हां, खूप छान आहे आखणी आहे.
तर माझ्या ह्या ज्या मूर्त्यांचे तुम्ही डोळे बघून मूर्त्या चॉईस करा. मी असं नाही म्हणत की तुम्ही सगळीकडे तुम्हाला मी सांगू शकतो की ह्या मूर्त्यांची क्वालिटी बघा, डोळे बघा, आय कॉन्टॅक्ट बघा, I lashes, eyebrow हे सगळे तुम्हाला सुंदर पद्धतीने बघायला मिळते आणि सुंदर असे डोळे केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला वाटतं की मूर्ती आपल्याकडे पाहते.
हो. ही पण मूर्ती मस्त आहे पर्पल कलरची. हिची काय खासियत आहे?
हा, दोन्ही बाजूला दोन आहे. हे बघा, हा मखमलमध्ये होता, हा जो पलोटा आहे त्याचा मखमलमध्ये आपण हा पेटा वगैरे मखमलमध्ये गेलेला आहे.
अरे
ह्याची विड्थ आहे.
हा कोळी राजा होडीमध्ये बसलाय.
हो, आणि कोळी बांधव असतील त्यांच्यासाठी हा पीस
बोलो बोलो
हो, खास करून.
असू आपल्याकडे.
अजूनही बाकी आहे बुकिंग ना आता?
हा बाकी आहे, बाकी आहे. मी जेवढ्या दाखवते तुम्हाला त्या सगळ्या बाकी आहेत.
असं असं. ही वाली बोलकी मूर्ती मस्त वाटते.
ठीक आहे. हा मोदक पकडून बसलेली मूर्ती आहे.
हां, ही पण बाकी आहे ना?
हा लालबागचा राजा बाकी आहे. ह्या दोन आहेत त्या शाडू मातीमध्ये अजून.
ही शाडू मातीमध्ये.
हा शाडू माती आहे, 6000 रुपये शाडू माती ड्रॅपरी करून.
ह्याची काय प्राईस असेल? 6000 रुपये. हेवी असेल ना थोडी?
हा सेम प्राईज आहे.
आणि ही वाली सेम व्हाईट धोतर आहे, बॉर्डर आहे.
बघा हा सुंदर असा सजवलेला आहे. इथे बघा वर असं वर्क केलेलं आहे, दिसतंय तुम्हाला. ठीक आहे. आपल्याकडे ज्या पण मूर्त्या मी दाखवते त्या फक्त सिंगल सिंगलच आहेत, दुसरा पीस मागितला तर मिळू नाही शकणार.
हां,
त्यामुळे ज्यांना आवडतं त्यांनी पटकन बुक करा. जे फोनवर पहिली बुकिंग होईल त्यांची आम्ही बुकिंग घेतोय.
असं.
आता इथे तुम्ही पाहू शकता या बाजूला कलेक्शन आहे.
हाँ बोलो.
हा बघा, हा
हां,
समझा. अरे मम्मी तुम्ही खाने भी दे रहे हो.
सुंदरसा गंगावन लावलेला आहे. फेट्याचा कॉम्बिनेशन बघा, धोतरचा कॉम्बिनेशन बघा, जो पंछा टाकलेला आहे त्याचा कॉम्बिनेशन एकदम सुंदर पद्धतीने ड्रॅपरी केलेला आहे याला.
हे पण मस्त आहे, इथेच बसले बापरे.
ड्रॅपरी म्हणजे धोतर आणि जे असं घालतो त्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये ड्रॅपिंग
अरे हाँ तो इन्हों वापस
ड्रॅपिंग
बोलतो.
मम्मी की अभी वो भेज
बोलतो. हां,
हा हा बघा, हा सुंदर पेशवाई
देता है मंगरू चल
मस्त वेल्वेटचं वर्क केलं हे.
पूर्ण मस्त. ही जी पोज आहे त्याचा तुम्ही मस्तानी होता तो
अरे तो
मस्तानी, मस्तानी,
पिक्चर मस्तानीमध्ये
पसंद आई
बाजीराव मस्तानी,
बाजीराव मस्तानीमध्ये महेश मांजरेकरांनी जो रोल केला होता जेव्हा त्यांच्यासमोर दीपिका पादुकोणांना
जय बाजीराव मस्तानी. हां हां, त्या पद्धतीने
अरे तो फिर मतलब क्या है तुम्हारा बताओ.
नृत्य करण्यासाठी सादर करणार होते, ती पोज आहे, एक्झॅक्टली ती पोज आहे.
ती पोज आहे. बरोबर, मस्त. हो हो, त्या साईडचा
अरे मैं जानते हो सायलेंट पर डालते हो,
इथे आता इथे
विठोबा टाईपमध्ये.
पता नहीं चला
पाठवा बघा, हे बघा एक एक फुटाच्या ट्रॅफिक सुंदर चंद्रावर बसलेला मूर्ती आहे. ह्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला बासरी टाकून देणार आहोत. ही शाडूच्या मातीची मूर्ती आहे.
ही शाडूच्या मातीची कितीला?
परत ही शाडूच्या मातीची आहे, ही 3000 रुपये. तर हे जसं जसं आर्टिस्ट चेंज होतो तसं रेट चेंज होतो.
3000. ही पण शाडूच्या मातीची आहे का? बरोबर. ही वाली?
आपल्याकडे जवळजवळ 4 ते 5 आर्टिस्टच्या मूर्त्या आहेत, त्या ज्या आर्टिस्टच्या रेटनुसार त्यांचा रेट चेंज होतो.
बोलो दिक्कत है फिर इन्हें वापस मिलेगी कोई.
बरोबर. हे
हे 1 फुटामध्ये ट्रॅपिंग केलेल्या मूर्त्या, त्यांचा रेट 3000 3500 वेगवेगळा आहे.
बोलो फिर.
ही शंकराच्या रूपामध्ये.
बघा शंकराची मूर्ती आहे सुंदर अशी. ही 2.5 फूट हाईट आहे टोटल याची.
हां.
पाठीमागचा प्रभाव जे आहे ते टोटल मिळून 2.5 फूट हाईट आहे. सुंदर डमरूवर बसलेली मूर्ती आहे, अगदी जिवंत मूर्तीचं रूप दिसतंय. हा पण शंकराचा अवतार आहे.
हो.
ही एक मूर्ती बाकी आहे हा प्रभाळवाले, ही 2 फूट आहे, 2 फूट प्रभाळवाली मूर्ती आहे.
हां, ही एक बाकी आहे. ही किती फुटी असेल? 2 फूट आहे. आणि ही वाली बुक झालेली आहे.
ही बुक झाली आहे. हा बुक. आता बघा ही मूर्ती बुक झालेली आहे. आता पार्टीने आम्हाला सांगितलेलं की ह्याला डायमंड वर्क करून पाहिजे बांगड्यांचा हातांचं, तर आपण हे बांगड्याच्या डायमंड वर्क, दात हे सगळं आपण त्यांना लावून देतो.
हां, हे बघू शकतो डायमंडवर किती मस्त केलं आहे. वा, मस्त साईज म्हणजे प्रॉपर बसवले.
हो
ही पण मस्त आहे हा मूर्ती.
वा, ते मस्त आहे. बॅलन्सिंग मूर्ती टाईपमध्ये ही. हे बुक झाली का आता?
नाही नाही, हे अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे का? ह्याची काय कॉस्टिंग असेल आपल्या व्ह्युअर्सला सांगायला?
ही कॉस्टिंग आहे, हां, एक 9,000पर्यंत कॉस्टिंग आहे त्याची. 3 फूट साईज आहे, त्याला सुंदर डेकोरेशन करू शकतो.
9,000पर्यंत. मेन आहे ना दादा, हे सर्व वर्क आहे ना, त्याचीच कॉस्टिंग असेल जास्त करून आहे ना मूर्तीमध्ये, कॉम्बिनेशन सर्व जुळवण्यासाठी.
हा, वर्कचं कॉस्टिंग म्हणजे कसं आहे, हा पूर्ण कॉम्बिनेशन केलेलं आहे, त्याला एक वेगळ्या प्रकारचं रूप येतं त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये आपल्याकडे कलर पण आहे, जसं बाहेर आहे तुम्ही बघू शकता, व्हाईट कलर आपल्याकडे त्याच्यामध्ये अवेलेबल आहे, व्हाईट धोती पंचामध्ये.
अवेलेबल आहे का?
शेठचा रूप आहे, हा पण एक प्रभावाचा रूप आहे, राजा टाईप बसलेला आहे.
दगडू चालू.
हा पुण्याचा मानाचा पहिला गणपती जो आहे ना, हे त्याचं हुबेहूब रूप आहे. हा बघा, हा लाकडावर, चंदनाच्या लाकडावर बसलेला मस्त हातात मोदक पकडलेला आहे, त्याला पण सुंदर हो गंगावर लावलेला आहे त्याला.
हे मस्त वूडवर बसलंय. हा, कलर पण मस्त कॉम्बिनेशन केले. हेअर बघा ना, खरे खरे वाटतात. हां, ही कशी दादा मूर्ती?
ही 8,000 रुपयाचा
8,000 रुपये. आणि ही सेम मस्त हे पण वर्क केलं.
सेम सेम प्राइस, त्या रेटचे सेम प्राइस आहे. शंकराचा रूप आहे, पूर्ण निळा अवतार आहे दिलेला आहे. हा जय मल्हार आहे बघा.
जय मल्हार. हा वाला, हां मस्त. ह्याची काय कॉस्टिंग असेल? पितांबर असं वाटतं ही आहे. हा खरं वाटते ते.
हा, हा 7,000चा आहे.
7.
ह्याच्यामध्ये अजून एक आहे जास्त वर्क केलेला बघा, सेम हा जय मल्हार आहे, याला जास्त वर्क केलेला आहे, कपडे पूर्ण नेसवलेले आहेत, बेल्स आहेत, आज गळ्यामध्ये माळ आहे. तुम्ही ही मूर्ती आहे.
मस्त हे कॉम्बिनेशन केलं आहे. वेल्वेटचं सर्व वर्क आहे, बघू शकता मित्र. जय मल्हार.
तर हे आहेत इको फ्रेंडलीमध्ये, माझ्या मातीमध्ये, शाडूच्या मातीमध्ये ह्या मूर्त्या थोड्याशा आपल्याकडे राहिलेल्या आहेत, पाहू शकता.
हां हां, शाडूच्या मातीमध्ये.
हा, या शाडूमध्ये ज्या मूर्त्या आपल्याकडे आहेत हे पूर्ण शाडूमध्ये.
हां, शाडू मातीचं कसं माहिती आहे, विरघळवण्यासाठी पण चांगलं मस्त आहे ना.
हो, आणि ही बाजू पाहू शकता, इथे या बाजूला वीणा वाजवत आहे गणपती, वीणा वाजवत आहे.
ही प्लॅस्टर ऑफ पॅरिसची ना?
हा ही POPची आहे, ही पण POPची आहे.
हां
हा दगडूशेठ पण POPचाच आहे. ह्याच्या दगडूशेठचा तुम्ही वर्क पाहू शकता, सुंदर असं सुंदर रूप केलेलं आहे एकदम.
हां, आपण त्या मूर्तीसारखं वर्क केलं आहे, बघू शकता, मस्तपैकी वर्क केलं आहे.
मूर्ती आपल्याकडे POP मध्ये. हा, हा आमचा बाप्पा बघा, हा आराम करतोय, यांना मोदक खायला द्या.
<laughs> मस्त मूर्ती आहे थोडीशी. हे पण मला वाटतं शाडूच्या मातीची आहे ना?
नाही, POP आहे, POP ही POP मध्ये बनलेली आहे मूर्ती.
POP आहे.
ह्याचं जर डेकोरेशन बघितलात तुम्ही, जर करायचा विचार केलात तर सुंदर बेडरूम, पाठीमागे लॉन किंवा असं गार्डन वगैरे दाखवून गणपती बाप्पा आराम करताय, असं मस्त, म्हणजे ओरिजिनल सेवा, गणपतीची ओरिजिनल सेवा.
हां, दाखवू शकतो बघ ना. हां हो
बघा गणपती, हे विठोबाचं रूप आहे आपलं. विठोबाच्या रूपाला हे जे दिसतंय तुम्हाला, हा कलर मारलेला आहे, कपडे नेसवलेले नाही आहेत.
हो, हा वेल्वेट वाटला मला पहिला.
हा असं लांबून वाटतं ही वेल्वेट आहे, बट हा कलर मारलेला आहे आणि ह्याच्यावर लेस लावलेली आहे, पण बाहेरला कपडे नाही नेसवलेले आहेत, लेस लावलेले आहेत.
हो, मस्त वाटतं. लेस लावली. पण वाटतं असं समोर बघितलं
म्हणजे तुम्हाला ह्याच्यावर डायमंड वर्क करून पाहिजे तर डायमंड वर्क करून मिळेल, मिळेल.
करून मिळेल असं. ही अशी नॉर्मल बेस मूर्ती कितीला आणि मग डायमंड करून कितीला मिळेल?
अशी बेस मूर्ती 5,000चा रेट आहे. डायमंड वर्क तुम्ही सांगण्यावर डिपेंड आहे, 1000 1,500 डायमंडच्या.
मेटलचं वापरता की फायबर असं?
हा मेटल की प्लास्टिक.
हां, ही बाजूची मूर्ती कशी आहे आता? मस्त आहे पण शाडू मातीमध्ये मस्त हे वर्क केलं आहे.
हा, ही शाडू मातीमध्ये आहे, शाडू मातीमध्ये हा 5,500 रुपये.
बाकी ह्या अशा मूर्त्यात ना आता विसर्जन करायचं मनच नाही होणार आपल्याला, आहे ना?
हा हा हा,
कायम आपण याची सेवा करत राहू घरामध्ये. अशा टाईपच्या मूर्ती आहेत. ह्याची काय कॉस्टिंग असेल? ही मला वाटतं शाडूच्या मातीची आहे का?
शाडू माती आहे, 5,500.
ह्याची काय कॉस्ट आहे? 5,500. मस्त.
ही आणि
हो, नाही नाही, इथून दाखव. ही चांगली आहे. ही प्लॅस्टर ऑफ पॅरिसची की?
ही प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती आहे आणि ही पण प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती आहे. डोळे बघा, आय कॉन्टॅक्ट बघा, म्हणजे मूर्ती तुम्हाला समजून जाईल की हा आखणी बघा, तुम्हाला समजून जाईल लगेच की कलाकाराचं काम कसं आहे आणि आपण का चार्ज करतोय.
आकडी बघू शकता मित्र. हो, नंतर ही पण बघू शकता नाजूक अशी मूर्ती.
सुंदर बालगणेशचं रूप आहे, सुंदर अशी बसलेली आहे, देता घेता दोन्ही पाय दिसतात आहे, चौरंग पांढरा आहे का?
पूजेला पण मस्त आहे या मूर्त्या.
हो, चौरंग पांढरा.
हे पण बघू शकता, इथेच बसले बाप्पा छोटेसे.
हा राम अवतार आहे, पाठीमागे बाणांचा हे दिलं.
हां हां. तर बाहेरच बघू शकता मित्र, आता रक्षाबंधन येते आणि दादाचे आहेत ना सासूबाई आहेत या, हे इकडे बघू शकता सर्व सेटअप लावतात. तिथे ना तुम्हाला राख्या पण मिळून जातील. म्हणजे हा शॉप आहे इकडे समोर आणि त्या शॉपच्या बाहेरच हे स्टँड आहे. तर फायनली मित्रांनो, दादाचा शॉप आहे ना हा, म्हणजे आपला मराठी माणूस आहे म्हणून खास करून मी ब्लॉग करण्यासाठी आलो होतो. आणि दादाचं पहिलंच वर्ष आहे या क्षेत्रामध्ये आणि खूप छान असं प्रदर्शन दाखवलं दादांनी बॅच बॉक्समध्ये. गणपतीच्या मूर्ती असू दे किंवा इको फ्रेंडली गणेश मूर्ती असू दे किंवा सर्व फुलांच्या वगैरे ज्या माळा वगैरे आहेत ना, त्या सर्व तुम्हाला ह्या एका ब्लॉगमध्ये दाखवलं आहे. तर आजचा सुंदर असा व्हिडिओ मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. कुर्ला नेहरूनगरला स्टेशनच्या जवळचाच एरिया आहे. तुम्हाला जर बुक करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही बुक करू शकता. आजचा सुंदर असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा नवीन अशा ब्लॉगमध्ये भेटू मित्र, तोपर्यंत बाय बाय.